माणिकराव कोकाटेंचं कृषी खातं काढलं आणि दत्तामामा भरणेंना दिलं. पण कृषी खात्यामागे लागलेला नाट काय संपायला तयार नाही. मागच्या काही दिवसांपासून हे खातं सतत वादात दिसतंय. आधी धनंजय मुंडे यांची कृषी मंत्रिपदाची कारकीर्द वादग्रस्त ठरली, मग माणिकराव कोकाटेंच्यावरून सगळं महाभारत घडलं. कोकाटे यांनी शेतकऱ्यांना भिकारी ठरवून सभागृहात रमी खेळून पायावर कुऱ्हाड मारून घेतली. तर दादांनी मोठ्या विश्वासानं ज्यांच्याकडे हे खातं सोपवलं त्या भरणे मामांनी अवलक्षण केलं. सरळ काम सगळेच करतात, पण वाकडं काम करून जो नियमात बसवतो त्याची माणसं नोंद ठेवतात, असं म्हणून त्यांनी आपली कार्यपद्धती कशी असेल हे सांगितलं. पण त्यांच्या या विधानानं अजितदादांची डोकेदुखी वाढली. एकीकडे दादांनी मंत्री व नेत्यांना नीट वागण्याची तंबी दिली, दुसरीकडे भरणेंसारखी मंत्री अजूनही सुसाट आहेत. त्यामुळे दादांचा पक्ष व संघटनेवरचा व नेत्यांच्यावरचा होल्ड कमी झालाय का, हे आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊ. आणि एकूणच राजकीय परिस्थिती आत्ताच्या काळात काय चालली त्याच्यावर सुद्धा आपण थोडंसं बोलणार आहोत. नमस्कार, मी नितीन शिंदे, बोल बिंदासमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. राष्ट्रवादी फुटली, दोन गट तयार झाले. एक गट पक्षाचे संस्थापक शरद पवार यांचा तर दुसरा अजितदादांचा. पक्ष स्थापनेपासून शरद पवार यांचा पक्षावर व कार्यकर्त्यांच्यावर नैतिक दरारा होता. दादा फटकळ, खडूस, तिथल्या तिथं स्पष्ट बोलणारे, प्रसंगी चार माणसात पान उतारा करणारे हा त्यांचा स्वभाव. त्यामुळे राष्ट्रवादी दोन तुकडे झाले तरी अजितदादांची पक्षावर कमांड राहणार याचा प्रत्येकाला विश्वास होता. त्यानंतर अजितदादा महायुती सरकारमध्ये सहभागी झाले. तेव्हापासून आतापर्यंत काळ बघितला तर अनेक मंत्री व नेत्यांवर दादांचा पवार साहेबांसारखा वचक नसल्याचं दिसून येत आहे. धनंजय मुंडे हे अजितदादांनीच लाडावलेले नेते. त्यांची कार्यपद्धती एखाद्या संस्थानिकासारखी, पण दादांनी त्याकडं कानडोळा केला. संतोष देशमुख प्रकरणात त्याचं नाव समोर आलं, त्यावर महाराष्ट्रासह देशभर रान उठलं. तरी सुरुवातीला ते काही राजीनामा द्यायला तयार नव्हते. त्यानंतर दादांनी नाही हो करत त्यांचा राजीनामा घेतला. छगन भुजबळ पक्षाचे ज्येष्ठ नेते, शिवसेनेत घडून शरद पवारांच्या तालमीत तयार झाले. त्यांना दादांनी मंत्रिपद नाकारलं तेव्हा ते काही गप्प बसले नाहीत. त्यांचे शाब्दिक फटाके फुटत राहिले, पण त्यांच्यावर बोलणं दादांनी कायमच टाळलं, कारण दादांना ते अडचणीचं वाटायचं. मुंडेंचं मंत्रिपद गेलं आणि भुजबळ मंत्री झाले. तेव्हापासून ते शांत झाले आणि दादा निवांत झाले. पण इकडे माणिकराव कोकाटेंमुळं ते परेशान झाले. कोकाटे तसे ज्येष्ठ आमदार, चार वेळा निवडून आलेले, बोलताना त्यांची गाडी कायम 90च्या स्पीडला असायची. शेतकऱ्यांच्या पीक विम्यावर बोलताना भिकारी सुद्धा एक रुपया भीक म्हणून घेत नाही असं बोलून ते गेले. हे वाक्य निस्तरता निस्तरता दादांचा फार घामटा निघाला. दादांनी त्यावेळी या नेते मंडळींना जबाबदारीने बोलण्याचा आणि वागण्याच्या सूचना सुद्धा केल्या होत्या, पण सगळं पालत्या घडावर पाणी असंच झालं. कोकाटे नंतर तर थेट सभागृहात रमी खेळताना रेड हँड सापडले.
त्यानंतर त्यांचा इतका बाजार उठला की विचारता सोय नाही. अगदी दादा नाही सारवासारव करताना नाकात दम आला. दुसरीकडे कोकाट्यांचा निषेध म्हणून लातूरात छावा संघटनेचे पत्ते फेको आंदोलन झाले. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासमोर पत्ते फेकण्यात आले. त्यामुळे राष्ट्रवादीचे युवा अध्यक्ष सूरज चव्हाण यांचं पित्त खवळलं आणि थेट मारामारीवर आलं. त्यातून दादांचं पक्ष संघटनेवर, नेत्यांवर कोणताही संदेश नाही, वचक नाही असा मेसेज गेला. दादांनी चव्हाणांची हकालपट्टी करून नेतृत्व करारे असल्याचं सांगण्याचा प्रयत्न केला. कोकाट्यांचा राजीनामा घेऊन आपण कठोर निर्णय घेऊ शकतो हे देखील त्यांनी दाखवून देण्याचा प्रयत्न केला. पण राजीनामा घेतला नाही, फक्त खातं बदललं हे मात्र खरं आहे. चौफुल्यातल्या गोळीबाराचं प्रकरण अलीकडे चांगलं गाजलं. राष्ट्रवादीचे आमदार शंकर मांडेकर यांचे भाऊ बाळासाहेब मांडेकर यांनी तिथल्या कला केंद्रात जाऊन गोळीबार केल्याचं समोर आलं होतं. त्यानंतर काल झालेल्या कार्यक्रमात दादांनी कुठं चौफुल्यात जाऊन तडफडू नका, कुठं ठ्याव ठ्याव करू नका अशी तंबी कार्यकर्त्यांना दिली. पण त्याचवेळी एका कार्यक्रमात नवे कृषी मंत्री भरणे मामा वाकड्यात बोलले. वाकडं काम नियमात बसवण्याची भाषा त्यांनी केली. वैष्णवी हगवणे छळ व आत्महत्या प्रकरणात वैष्णवीचे सासरे व राष्ट्रवादीचे तत्कालीन तालुका अध्यक्ष राजेंद्र हगवणे यांचं नाव पुढे आलं होतं. वैष्णवीच्या लग्नातला गाडीची चावी देतानाचा दादांचा फोटो व्हायरल झाला. त्यामुळे हगवणे प्रकरण दादांना चांगलंच अडचणीत ठरलं. राज्यभर या प्रकरणावरून वादळ उठलं. त्यावर दादांनी तत्काळ तालुकाध्यक्ष पदावरून हगवणेंची हकालपट्टी केली. तेव्हापासून दादांनी अनेकदा कठोर भूमिका घेतल्या, तंबी दिली, कारवाई देखील केली, पण तरीही शरद पवारांसारखा नैतिक दरारा दादांच्या नेतृत्वात दिसत नाही असा प्रश्न पडल्या वाचून राहत नाही. दादांचा पक्षावर प्रभाव आहे यात वाद नाही, पण त्यांचा होल्ड कमी होतोय का हे बघायला हवं. आता दादांनी दत्ता मामा भरणेंना कृषी मंत्री पद दिलं, हे पद दादांच्या राष्ट्रवादीसाठी काय अडचणीचं ठरलंय. त्यामुळे भरणे मामा दादांची डोकेदुखी अशीच वाढत राहणार का असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. एकूणच आत्ताच महाराष्ट्रातलं राजकारण, आरोप प्रत्यारोप, कृषी मंत्रीपदाचा धनंजय मुंडे, कोकाटे आणि पुन्हा दत्ता मामा भरणे चाललेला महाराष्ट्रातला सगळा विषय आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि एकूणच महाराष्ट्राचं राजकारण कोणत्या वळणावर आहे हे आपण आम्हाला सांगायला विसरू नका. आमचा चॅनल पाहिला नसला तर तो सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.